नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथील मागासवर्गीय समाजातील कनगरे कुटुंबियांचा मागील पाच वर्षापासून रहदारीचा अडविण्यात आलेला रस्ता खुला करून रस्त्यात अडथळा निर्माण करणाऱ्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पीडित कुटुंबियांनी गेल्या आठ दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, किरण कनगरे, भाग्यश्री कनगरे, संदेश कनगरे, प्राप्ती कनगरे, जयवंत गायकवाड, ज्ञानेश्वर जगधने, सुनील सकट, तुषार गायकवाड, राजाराम काळे, आकाश जगधने, कमल जगधने, लहू खंडागळे, आदिनाथ ठोंबरे, कविता ठोंबरे, नानासाहेब ठोंबरे, अशोक भोसले आदी सहभागी झाले आहेत. घोगरगाव येथे किरण अण्णासाहेब कनगरे यांची शेत जमीन असून तेथे ते आपल्या कुटुंबियांसह राहत आहे. मात्र गावगुंड असलेल्या काही व्यक्तींनी त्यांच्या शेतजमिनीसह घराचा रहदारीचा रस्ता दोन हजार अठरा पासून बंद केलेला आहे. जाणीवपूर्वक रस्ता अडवून त्यांच्या मुलांना देखील शिक्षणापासून वंचित ठेवून त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. मंडळ अधिकारी यांनी रस्ता खुला करून देण्याचे पत्र काढून देखील रस्ता खुला करण्यात आलेला नाही. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी, रस्ता खुला करून रस्ता अडविणाऱ्यावर कारवाई करावी. मागासवर्गीय कुटुंबियांना वारंवार धमकाविले जात असताना त्यांना संरक्षण देण्याची मागणी देखील लहुजी शक्ती सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
मी किरण कनगरे, राहणार घोगरगाव, तालुका नेवासा. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आज आठ दिवसापासून मी लेकराबाळासहित कुटुंबासहित येथे उपोषणाला बसलेलो आहे. लहुजी शक्ती सेना तालुका जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ शिंदे. आज आम्ही गेले आठ दिवसापासून रस्ता, फक्त रस्ता मिळावा या मागणीसाठी आठ दिवस झाले आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण चालू आहे. आज परिस्थिती अशी आहे का माझ्या घराकडे जाण्यासाठी तिथले काही धनदांडगे गावगुंड लोक माझा रस्ता अडवत आहे. त्या ठिकाणी तहसीलदार आदेशाचा रस्ता आहे, त्या रस्त्याला मनाई हुकूम देखील आहे. पुन्हा त्या ठिकाणी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतला देखील रस्ता मंजूर आहे, त्याला निधी पण आलेले आहे. पण आज रोजी तेथील काही गावगुंड गाव पातळीवर गावगुंडीचं राजकारण चालू आहे आणि त्या राजकारणातून आज माझ्या कुटुंबावर अन्याय होत आहे. कारण सदर ठिकाणी का दलित वस्तीचा रस्ता मंजूर असताना फक्त पोलीस बंदोबस्त म्हणा किंवा यांच्या आदेशाने त्या ठिकाणी रस्ता काम चालू व्हायला पाहिजे.
जर समजा हे राजकारण करून माझ्या कुटुंबावर अन्याय होत असन आणि हे अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल घेत नसतील तर मला न्याय कसा मिळणार? मी आज आठ दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे. याच्या अगोदर माझे नऊ उपोषण झालेले आहे. तरी देखील शासन जर माझी दखल घेत नसन तर मला आत्महत्येशिवाय मला पर्याय राहिलेला नाही. कारण शेतीला हा रस्ता इतका महत्त्वाचा आहे आणि जर रस्ताच नसेल तर शेती पिकवायची कशी आणि आमचं दळणवळण आम्ही करायचं कसं? हा माझ्या पुढं खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मी जिल्हाधिकारी साहेब आणि प्रशासनाला विनंती करतो, जर मला न्याय मिळाला नाही तर मी माझ्या कुटुंबासहित मी आत्मदहन करणार आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे घोगरगाव येथील जे कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे त्यांना आजपर्यंत तहसीलदार बिरारी साहेब यांनी सॉरी तहसीलदार बिरजदार यांनी आत्तापर्यंत खोटे नाटे पंचनामे केलेले असून त्यांना लवकरात लवकर जर न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदर कुटुंबाला घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणारच आहोत. त्याचबरोबर तहसीलदार नेवासा यांच्यावर फसवणूक केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, तरी देखील आमचा मातंग समाज या ठिकाणी आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी नवी वेळ उपोषण करायची वेळ आलेली आहे. तरी या प्रशासनाला माझी विनंती वाजा इशारा आहे, आमच्या मागण्या तात्काळ मान्य करा येणाऱ्या काळात, नाहीतर लहुजी शक्ती सेनानी मांग कायची जे दाखल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण आमचा अंत पाहू नका. आज ही कुटुंब गेले नऊ दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहे. या ठिकाणचा एक बी प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन भेट घेत नाही, यांचं सांत्वन देखील करत नाही. आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आज ह्या देशामध्ये लोकशाही का हुकुमशाही हेच आम्हाला कळत नाही आहे. त्यामुळे या शासनाला माझी विनंती माझा इशारा आहे, आमच्या मान्य लवकरात लवकर मान्य करा, नाही तर येणाऱ्या काळात लहुजी शक्ती सेना Maharashtra भर उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल, याची प्रशासनाची जबाबदारी घ्यावा, एवढीच या ठिकाणी माझी विनंती या प्रशासनाला.